नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तुम्हाला भाजी पोळी भाकरीबरोबर वेगळं काहीतरी खायला आवडतं, तशीच ह्या व्हिडिओची पण नितांत नितांत तुम्हाला गरज आहे. सगळ्यात महत्त्वाचं घाबरणं. घाबरणं तीन प्रकारचं असतं. रात्रीचं आपण बाहेर पडलो आणि एखादी दोरी सापासारखी वाकडी तिकडी दिसते, अचानक घाबरतो. माझं हे काम राहिलं, ते काम राहिलं, हे करायचं होतं, मला कोणतरी ओरडल म्हणून घाबरतो. हे जनरल असतं. पण दुसरं घाबरणं, माझं उद्या कसं होईल, माझं उद्या घर बांधून होईल का, मला उद्या भरपूर पैसे मिळतील का, मी म्हातारा झाल्यावर कसा दिसेन, मला माझी मुलं सांभाळतील का, आणि उद्या मला मरण आलं तर. मरण, अहो मरण तर सगळ्यांनाच येत असतं, छाटछूट आहे हे मरण. XYZ कुणी पण घ्या, जगात कुणीही अमर व्हायला आलेलं नाही. पण आपण विनाकारण ती भीती घेऊन का जगतो हा एक मोठा प्रश्न आहे. आपण विचार केला, घर बांधायचं त्यावेळेला बांधून होणार, आपली मुलं मोठी होणार आणि नंतर प्रश्न आहे ते सांभाळणार की नाही सांभाळणार. मरण कधी यायचं त्यावेळेला येईल, पण त्याचा रोज मरण मरल्यासारखं आजपासूनच तो विचार करायचा. आणि मग आपण घाबरतो आणि नकळत मग आपल्या बीपीसारखे त्रास, नैराश्य अशा गोष्टी निर्माण होतात. खरं तर माणसानं घाबरलं नाहीच पाहिजे. तुम्ही लक्षात ठेवा, आपलं काय आहे, आपण विचार केला पाहिजे की एक दिवस जायचं आहे, पुढचं कुणाच्या हातात नाही. आणि जरी आपण काळजी करत बसलो तरी पुढची गणितं आपण आत्ता सोडवू शकत नाही. मग आपण त्याचं टेन्शन आज का घ्यायचं? उद्याच्या त्रासासाठी आजचा दिवस आपला वाया व्यर्थ का घालवायचा? काय कारण आहे? म्हणून हे घाबरणं सोडून द्या. अहो, नवऱ्याला उशीर झाला तरी बाई काळजी करत राहते. काळजी करणं वेगळं आणि घाबरणं वेगळं. एक बाई म्हणते, बाई खूप उशीर झालाय, हुशार असते, फोन करते. नवरा म्हणतो 15-20 मिनिटात येतोय, जरा ट्रॅफिकमध्ये अडकलोय. दुसरी बाई, माझा नवरा कुठं ॲक्सिडेंट होऊनच पडलाय का, त्याला दवाखान्यातच नेला असेल का, त्याच्याजवळ आता कोण असेल, तो सिरियसच असेल का, कधी कधी तर तो गेलाय का. भयंकर असतात लोकांचे विचार करण्याची प्रवृत्ती, म्हणजेच घाबरण्याची. मग नवरा सही सलामत घरी येतो, पण तुला कालांतरानं बीपीच्या गोळ्या चालू करायला लागतात. मुलांचा अभ्यास घेताना पण तसंच. आता पोरं परीक्षा देणार आहेत, एखादी बाई म्हणते आता मी हे सगळं करून घेतले, ह्याला हे शाळेत सगळं येणार, पण दुसरी त्याच्या लक्षात राहील का, त्याला पेपर सुटेल का, आणि तो नापास झाला तर, आणि मग काय करायचं, कर बीपीच्या गोळ्या चालू. अहो, अशा पद्धतीनं कुठल्या गोष्टी पूर्वीची एक म्हण होती, कोंबडं झाकलं तरी आरवायचं राहत नाही. अहो, उद्या कुणी बघितलं आहे? आजचा दिवस आनंदी आहे तो आनंदी घालवा, उद्याचं उद्या बघू. घाबरू नका, अजिबात घाबरू नका, कशालाही घाबरू नका. हे बघा, पूर्वी आणखी दुसरी एक म्हण होती, आपल्याला वाटतो आता मला कोणीतरी काही करेल आणि मग माझ्या समाज मला नावं ठेवेल, असं काय माझ्याकडून चुकलं, काय झालं. अहो, वाघ म्हटलं तरी खातो आणि वाघोबा म्हटलं तरी खातो. कशाला चिंता करायची त्या गोष्टींची? मग तयार झाला ना सगळे? आत्ताच्या आत्ता हा व्हिडिओ संपला की मस्तपैकी चहा घ्यायचा, फिरून यायचं आणि घाबरणं या विषयावरती फुली मारायची आहे ना कबूल? द्या हो, सोडून द्या चिंता, व्यर्थ चिंता करू नका. आपलं जीवन आपल्यासाठी आहे, आपण कसं जगायचं कसं राहायचं आपल्या हातात आहे. घाबरून काय होणार नसतं, उलट घाबरल्यामुळं अधिकच अडचणी निर्माण होतात. लक्षात आलं ना? भीती मनातनं काढून टाकायची म्हणजे टाकायची, कशालाही घाबरायचं नाही. That's okay. Have a good day.